मी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड आज आम्ही ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या प्रमुख कार्यालयामध्ये राज्यस्तरीय पुण्याच्या हो। हो आंदोलनासाठी बसलेलो आहोत आज आम्ही मागणी अशी घेऊन बसलेलो आहोत की आम्ही काय कुठलं मंत्रीपद मागत नाही किंवा असं शेतकरी तुम्हाला काय आव्हान तर फालतूक मागत नाही आम्ही हो। आमच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी बसलेलो आहोत यापूर्वी आम्ही शांततेत तीन आंदोलन केली परंतु कुठलाही त्यामध्ये सरकारला आणि या ठिकाणी कोणत्याही काम फुटलेलं तसं नाही आम्ही वाट बघतोय खरीप दोन हजार तेवीसचा पिक्यू आणखी भेटत नाही कायदे तुम्ही जर दहावीवर बसवले असतील या पिक्यूमध्ये जर कंपन्या सगळ्या जर कायदे पाया घालून तुडत असतील कायद्यावर जर बलात्कार करत असतील तर मग नाविला जा या ठिकाणी आम्ही शांततेने तीन आंदोलन केले परंतु कुठलाही जर रिझल्ट आला नाही फक्त गेल्या वेळेस आयुक्त कार्यालयामध्ये आंदोलन झालं त्यावेळेस सात हजार एकशे पन्नास कोटी मंजूर केले मी या ठिकाणी सरकारला एक विचारू इच्छितो की हे सात हजार एकशे पन्नास कोटी गेले कुठे तुम्ही त्याकडे जाती लक्ष पाहिजे होत खूप मोठ्या तुम्हाला त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी निवडून दिलेलं होतं महोदय सरकार तुम्ही बहिणीला त्या ठिकाणी रुपये देता परंतु त्या ठिकाणी आमचे लाखो रुपये मग कंपन्या पण त्या त्याच्याकडे बघायचं कोण तुम्ही वर्षाचे दिलेले जर सगळा हिशोब केला तर वीस हजार रुपये येत नाहीत आणि इकडे आमचे लाखो रुपये लुटले जात आहेत मग कुठलीही पद्धत जर तुम्ही लाडक्याने केला दीड हजार असाल आणि इकडे जर विषयाचा जबा जर तुम्ही लाडके मेहनत हातात देत असाल तर लाडका मेहन आता या ठिकाणी गप्प असणार नाही तुमच्या उरावर बसल्याशिवाय त्या ठिकाणी सुट्टी देणार नाही आणि पैसे घेतल्याशिवाय राहणार नाही या पीक विमा कंपन्याला सांगू इच्छितो तुम्ही तात्काळ शेतकऱ्यांचे पैसे सोडा आणि त्या सरकारच्या आणि तुमच्या उरावर या लाडका मेहनत बसल्याशिवाय गप्प असणार नाही